परिस्थितीमुळं आपल्याला शिक्षण घेता आलं नाही, पण आपल्या मुलीनं उच्च शिक्षित व्हावं असं स्वप्न Kolhapur आतील रेहमान शेख यांचं होतं. त्यांनी आपली मुलगी तन्वीला न्यायाधीश बनवण्याचं ठरवलं होतं. जिद्द, अभ्यासातील सातत्य आणि कष्टाच्या जोरावर तन्वी शेखनं आपल्या वडिलांची इच्छा पूर्ण केली. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेण्यात आलेल्या दिवाणी न्यायाधीश परीक्षेत Kolhapur आतील तन्वी शेख राज्यात पाचव्या क्रमांकावरनं उत्तीर्ण झाली आहे. तिचं हे यश सर्वांना नक्कीच प्रेरणादायी आहे.
स्पर्धात्मक जगात शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. गेल्या काही दशकात मुलींनी शैक्षणिक क्षेत्रातही आपली गुणवत्ता दाखवून दिली आहे. Kolhapur आतील तन्वी रेहमान शेख ही सुद्धा याला अपवाद नाही. तन्वीच्या वडिलांचं म्हणजेच रेहमान शेख यांचं दोन वर्षांपूर्वी निधन झालं. वृत्तपत्रांमध्ये ते प्रूफ रीडर म्हणून काम करायचे. लाडकी लेक तन्वीनं न्यायाधीश व्हावं हे त्यांचं स्वप्न होतं. तन्वी मुळातच बुद्धिमान आणि ब्युटी विथ ब्रेन अशी होती. महाविद्यालयीन शिक्षण विवेकानंद कॉलेजमध्ये झाल्यानंतर तन्वीनं शहाजी लॉ कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. दोन हजार एकोणीसमध्ये तिनं एल एल बी परीक्षेत सुवर्णपदक मिळवलं. त्यानंतर तिचा वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेनं प्रवास सुरू झाला. महाराष्ट्र लोकसेवा आयोग आणि मुंबई उच्च न्यायालय यांच्या वतीनं काही दिवसांपूर्वी घेण्यात आलेल्या दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पदाच्या परीक्षेत तन्वीला दोनशे पन्नासपैकी एकशे बहात्तर गुण मिळाले आणि ती राज्यामध्ये पाचवी आली. वडिलांचं स्वप्न सत्यात उतरवल्याचा आनंद शब्दांच्या पलीकडचा आहे, अशी प्रतिक्रिया तन्वी शेखनं बी न्यूजशी बोलताना व्यक्त केली.
अ, माझ्या वडिलांचं स्वप्न होतं मला न्यायाधीश म्हणून बघण्याचं आणि अ, मला लहानपणापासून अधिकारी बनण्याची इच्छा होती. पण दोन हजार बावीस साली माझे वडील वारले आणि त्यानंतर मला जास्त असं वाटलं की त्यांचं स्वप्न मला पूर्ण करायचं आहे काही करून. त्यामुळं दोन हजार बावीसपासून मी ह्या परीक्षेची तयारी करायची सुरुवात केली आणि जिद्द सोडली नाही. मला होतं की बाबांना प्राऊड फील करून द्यायचं आहे आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. माझे घरच्यांना अ, ज्यांनी जे काही कष्ट घेतलेत त्याचं त्यांना फळ मिळालं पाहिजे असं मला वाटलं आणि म्हणून त्यासाठी मी प्रयत्न केले. ह्या पदाचा नक्कीच मी समाजासाठी, समाजाच्या हितासाठी उपयोग करेन.
गेल्या वर्षी उत्तर प्रदेशमध्ये हिजाब नहीं तो किताब नहीं असा वादग्रस्त मुद्दा निर्माण झाला होता. पण पुरोगामी विचारांच्या Kolhapur आतील तन्वीनं न्यायाधीश पदापर्यंत मारलेली मजल सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे. सध्या ती Kolhapur जिल्हा सत्र न्यायालयात विधी सेवा विभागात काम करतीये. लवकरच ती मुंबईत एक वर्षाच्या न्यायाधीश पदाच्या प्रशिक्षणासाठी रवाना होईल. Kolhapur च्या शैक्षणिक वर्तुळात आणखी एक मानाचा तुरा तन्वीनं खोवला आहे.